गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या आदेशानं, त्याचबरोबर शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब यांच्या सूचनेनुसार आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चालू आहेत त्यापैकीच आपल्या या आमच्या कार्यक्षेत्रामध्ये उदगीर आणि अहमदपूर येथे दोन्ही ठिकाणी नगरपरिषद निवडणूक आहे आणि त्या नगर नगरपरिषद निवडणुकीच्या रणनीतीचा भाग म्हणून त्या परिस्थितीमध्ये मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचे आदेश आहेत की आपण प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासोबत महायुतीमध्ये आपल्याला या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका कसल्याही परिस्थितीत लढायची आहे आणि म्हणून मग त्या दृष्टीनं आमची पूर्ण तयारी सध्या चालू आहे.
अध्यक्षपद कोणाकडे आहे?
कशाचं?
Udgir नगरपालिकेचं नगराध्यक्षपद कोणाकडे आहे?
आणि नगरपालिकेचं नगराध्यक्षपद जे आहे ते युतीमध्ये जे चर्चा ती ठरल त्यांच्याकडे राहणार आहे.
पुढे या, थोडं पुढे या, थोडं पुढे या, डाव्या साईडला.
म्हणजे अजून तुमची चर्चा झालेली नाही.
अजून आमची प्राथमिक चर्चा एवढीच झाली आहे की आपण एकत्र बसून आपण ठरवूया असं आपल्या उदगीरचे माजी मंत्री आणि सध्याचे आमदार आपले बनसोडे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील यांनी सुद्धा असं सांगितलेलं आहे की आपल्याला युती करायची आहे, फक्त की आपण बसू आणि ठरवू ह्या सगळ्या गोष्टी. निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर बसू म्हणून म्हणाले होते आम्हाला दीपावलीमध्ये. आता एक दोन दिवसामध्ये आमची बैठक आहे की एक तर आम्ही दहा मागतोय आणि दहामध्ये जर समजा काही तड थोडीफार तडजोडीची मागं पुढे जर आला विषय तर ते आमचे वरिष्ठ नेते निर्णय घेणार आहेत.
स्थानिक
वरिष्ठ नेते म्हणजे शिवसेना सचिव आमचे मोरे साहेब असतील, युवा नेते श्रीकांत शिंदे साहेब असतील आणि अंतिम निर्णय हा एकनाथ मुख्य नेते जे आहेत आमचे एकनाथ शिंदे साहेब त्यांचा असणार आहे.
आजच्या पत्रकार परिषदेचं निमित्त काय?
काही नाही, म्हणजे एकतर सर्व पत्रकारांचे वगैरे आमचं नवीन कार्यालय चालू केलेलं आहे पहिल्यांदा, त्या निमित्तानं तुम्हाला बोलवावं इथं आणि आम्ही निवडणुकीची तयारी करतोय. त्याबरोबर उद्या आम्ही एक दोन दिवसामध्ये म्हणजे उद्या किती उद्या आपली बारा ते पाच उद्या आम्ही इथं मुलाखतीची वेळ वगैरे दिलेली आहे, त्यानिमित्तानं आम्ही सुरुवात करतोय निवडणुकीची.
महाराष्ट्र
नगराध्यक्ष आणि नगरसेवक ह्या सगळ्या जागा लढवणार आम्ही.
सध्या एक चर्चा चालू आहे की माजी आमदार अ, भालेराव साहेब तुमच्या पक्षामध्ये येणार आहेत, असंच चर्चा आहे, ते सत्य आहे का?
नाही, आम्हाला अधिकृत त्याविषयी काहीच माहिती नाही, पण जर येत असतील या उदगीर तालुक्याचं दहा वर्ष नेतृत्व केलेलं एखादे जर माझे आमदार जर आमच्या पक्षाचे असेल त्यांचं अभिनंदन आहे.
कुठं तरी येणार.
हां, नाही नाही येत असतील तर त्यांचं अभिनंदन आहे, स्वागत आहे त्यांचं. हां,
पक्षाला चांगलंच होईल त्यामुळे.
हा, कसं आहे की एक एक माणूस, एक एक कार्यकर्ता आपण म्हणतो ते तर दहा वर्षांना आमदार राहिलेली व्यक्ती आहे, आणि ते आलं तर आम्हाला वाईट वाटायचं काहीच कारण नाही ना. चांगलं आहे.
बनसोडे साहेब तर आम्हाला चांगलं.
तुमच्यासोबत चर्चा झाली नाही त्या स्थानिक लेवल?
नाही, स्थानिक चर्चा वगैरे नाही.
आता शिवसेना अं,
त्या समस्या आहेत आणि कचऱ्याच्या समस्या आहेत, नालीच्या आहेत, साफसफाई व्यवस्थित होत नाही. आम्ही त्या तर स्थानिक मुद्द्यावर लढणारच आहोत आमच्या सगळ्या या वरिष्ठाच्या ह्याच्यातून. आता साहेबांनी सांगितले आम्हाला वरून आदेश आहेत की सन्मानपूर्वक युती करा, झाली नाही तर मग पक्षाच्या आदेशानं आमच्याकडे चाळीस नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार आहेत आणि नगर अध्यक्षासाठी दोन तीन भेटून पण आलेत वरती जाऊन. तर आमची पूर्ण तयारी आहे. आमचं पहिलं प्रिफरन्स साहेब म्हणल्याप्रमाणे आमच्या मोरे साहेब सचिव शिंदे साहेबांसोबत आमची बैठक झाली. एकनाथ शिंदे साहेबांचं स्वतः लक्ष आहे. आणि इथं आणि गेल्या दिवाळीमध्ये पंधरा दिवस झालं बनसोडे साहेबांना भेटलो होतो. बनसोडे साहेबांनी ओके आपण दोन दिवसात बसू म्हणले होते. दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, साहेबांना वेळ नसेल. किंवा आज बसवराज पाटील मुरुमकरला भेटलो, त्यांनी पण सांगितलं की चार दिवसात बसू बोलले होते, तीस तारखेपर्यंत बसायचं ठरलं होतं. पण आता मध्ये बरेच सात आठ दिवस आणखी एक्स्ट्रा झाले. त्यामुळे आपण सगळेजण तयारी करत तर आम्ही शिवसेना म्हणून तयारी करावं आणि सुरुवात तुम्हाला बोलून उद्यापासून मुलाखती चालू करायचं आहे. आणि राजा साळवी साहेब त्यांनी पण पाणी केले,
त्यांनी पण दिले, त्यांच्याकडे सुद्धा वाटप झाले.
शिवसेना म्हणजे जशी आक्रमकता महाराष्ट्रात आहे, Udgir शहरामध्ये कुठंतरी कमी कमी दिसलेलं असं तुम्हाला वाटत नाही का?
आणि आता आम्ही ठीक आहे, तुमचं काही गोष्टी खऱ्या आहेत, पण आता आम्ही संघटितपणानं आणि सुरुवात करतोय आम्ही नवीन एक पर्याय देण्याचा.
भविष्यामध्ये
आणि आज जी ही पत्रकार बैठक घेऊन आम्ही सुरुवात करतोय, तर समजा जर आमची जर मानसिकता नसती की तर आम्ही लपलो असतो ना, तुम्ही आमच्या मागे लागलो तर आम्ही पळून गेलो असतो. पण आम्ही तसं न
तुम्ही सत्तेमध्ये असल्यामुळं तुमची आक्रमकता दाखवत नाही का तुम्ही?
विषय तो नाहीच. तुम्ही आता इतका वेळ त्याच्यावर चर्चा झाली, आता आता
वरच्या आमच्या श्रेष्ठीला भालेराव साहेबांची भेट झालेली आहे. त्यांचा काही दिवसात आमच्या पक्षात शिवसेनेत निश्चित प्रवेश आहे.
बारा तारखेला असं काय तर चर्चा चालू होती.
मी सांगणार की त्यांना अपूर्ण माहिती आहे की श्रेष्ठाला आमच्या वरच्या श्रेष्ठीला भेट झालेली आहे. त्यांचा आमच्या शिवसेनेमध्ये लवकरच प्रवेश आहे भालेराव साहेबांचा.
नगरपालिका निवडणुकीसंदर्भात आज जिल्हाध्यक्ष ब्रह्माजी केंद्रे यांच्या झाले. आप सर्व सर्व पत्रकारांनी आला आणि आमचे विचार तुमच्याबरोबर पोहोचले गेले. उद्या या मुलाखती आहेत, त्याबद्दल पण थोडं समाजामध्ये माहिती द्यावी आणि आपण इथं आलात त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत.